आज हदगाव तालुक्यातील निवघा येथे खासदार हेमंत पाटील हे 12 कोटी 50 लाख रुपये या विकास कामाचे आयोजन करण्यासाठी आले होते. निवघा येथे खासदार हेमंत पाटील यांचा कार्यक्रम चालू असताना मराठा समाजातील काही तरुण पुढे येऊन खासदार हेमंत पाटील यांचे भाषण थांबवून, तुम्ही मराठा समाजाला फसवले, तुम्ही खोटा राजीनामा दिला आणि मराठा समाजाच्या छातीवर तुम्ही आता भूमिपूजन सोहळ्याचे नारळ फोडत आहात. नारळ फोडण्याआधी मराठा आरक्षणाचे नारळ फोडा, मगच तुम्हाला लोकसभेमध्ये फिरू देऊ. त्यामुळे जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कुठल्याही विकास कामाचे नारळ फोडू देणार नाही, असा इशारा मराठा समाजाच्या तरुणांनी दिला. रिपब्लिकन न्यूजसाठी राष्ट्रीय वाडवे, हदगाव.
सगळ्यात अगोदर माननीय खासदार हेमंत पाटलांनी सगळ्यात अगोदर खोटा राजीनामा दिलेला होता आणि मराठा समाजाची दिशाभूल करून सिंपती घेतलेली होती. त्यानंतर त्यांना आम्ही तहसीलदाराला, SDO कडे, कलेक्टर साहेबाकडे आणि पोलीस स्टेशनला सुद्धा निवेदन दिलेलं होतं की निवघा एरियामध्ये, निवघा तळणी सर्कलमध्ये एकही कार्यक्रम शासकीय अथवा राजकीय कार्यक्रम होऊ नये म्हणून. यांनी 5 वर्ष सुद्धा इथं तोंड दाखवलं नाही. आज इलेक्शनच्या समोर समोर येऊन इथं मराठा समाजाचा तर सोडून द्या यांनी, पण 5 वर्षात कुठल्याही विकासाचं काम न करता आज उद्घाटन करायला इथं आलेले आहेत आणि मराठा समाजाच्या भावना यानं पेटवण्याचं काम केलेलं आहे. इथं सर्वसामान्य तरुण मराठा समाजातले भिलेले आहेत. पोलिसांचं प्रोटेक्शन घेऊन त्यांनी जबरदस्तीने इथं रोडवर सभा घेतलेली आहे आणि भूमिपूजन म्हणून त्यांनी आज 7-8 कोटीच्या कामाची हे केलेली आहे. मी सुद्धा बीजेपीचा तालुका अध्यक्ष आहे माझी आणि यांनी जे केलं हे अतिशय चुकीच्या प्रकारे केलं. यांनी समाजाची दिशाभूल केली. सगळ्यात पहिला यांनी रिझाईन जे पाठवलं होतं ते हेमंत पाटलांना पाठवलं होतं आणि आज ते त्याच्या शब्दावर कायम नसून माघारा समाजाला मीडिया समोर एक चित्र दाखवायले आणि गावोगावी जाऊन कार्यक्रम करत आहेत असे.
राजकीय पुढाऱ्याच्या पाठीमागे राहणारे मराठा समाजाचे तरुण यांना आपल्याकडून काय आव्हान असेल?
मी आता आपण बघितलं असेल की आता मी आमच्या मराठा समाजाचे बाबुरावजी कदम असतील, अपक्ष उभे होते गेल्या वेळेस विधानसभेला, त्यांना पण विनंती केली. तसेच आमचे भरपूर जे मराठा बांधव आहेत तिथं उभे आजूबाजूला, त्या सर्वांना आम्ही विनंती केली.
अशा प्रकारच्या कार्यक्रमाला आपण उपस्थितही राहू नये आणि असे कार्यक्रम आयोजित सुद्धा करू नये. विकास काम होणे हे आमची इच्छा आहे की गावाच्या प्रगतीसाठी विकास आवश्यक आहे, परंतु अशा प्रकारे जे कार्यक्रम घेऊन आपल्या मराठा समाजाचे आजपर्यंत जे बलिदान देत आलेले आहेत मराठा समाज आरक्षणासाठी, त्याचं कुठेतरी या गोष्टीमुळे आज आपण गांभीर्य संपवून टाकत आहे मला असं वाटते. माझी सर्व मराठा तरुणांना आणि बांधवांना विनंती आहे की सर्वांनी एकजुटीने जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत सर्व पक्षीय नेत्यांना, राजकीय कार्यक्रमांना तसेच शासकीय कार्यक्रमांना गावात प्रवेशबंदी व कार्यक्रम बंदी ठेवावी.